अ, माझं नाव राज राजपूत, अ, आंतरराष्ट्रीय मानव अधिकार महाराष्ट्र राज्य अध्यक्ष. साऊ ज्योती सामाजिक फाउंडेशनच्या वतीने जे आज आम्ही सामाजिक काम करत आहोत त्याची दखल घेऊन आम्हाला राज्यस्तरीय पुरस्कार देण्यात आलेला आहे. अ, चांगलं वाटतं की कोणतरी आमच्या सामाजिक कार्याचं दखल घेऊन अ, जेव्हा पुरस्कार देते प्रोत्साहन वाढतो पुढे चांगले कामं करण्याचे आणि आमच्याकडून पण सामाजिक काम पुढे चांगल्या ह्याच्याने घडत राहील. समाजासाठी चांगले काम करत राहणार आम्ही. अशा कार्यातूनच लोक चांगले निर्माण होतात आणि त्यांना एक प्रोत्साहन भेटतो की आपल्या कार्याची कोणतरी दखल घेतोय म्हणून आणि ते अजून आपले काम एक चांगल्या समाजासाठी करण्याचा उभा करत असतात. जे आज पुरस्कार ठेवला आहे सर्व सामाजिक व विविध क्षेत्रामधील कार्याचं दखल म्हणजे कामाची त्यांची दखल घेऊन खरंच त्यांनी जे केलेलं आहे त्यांचा मनापासून अ, मी धन्यवाद करतो.